कॉम्रेड करवंदा गायकवाड, अखिल भारतीय जनवादी महिला संघटना, नांदेड अ, तालुका उपाध्यक्षा. अ, आज इथं आम्ही जनवादी महिला संघटनेकडून जे निदर्शनं केलेले आहे कलेक्टर ऑफिससमोर, अ, जे आमचे खरे पूरग्रस्त आहेत त्यांना आतापर्यंत अ, पात्र यादीत कुठलंच अनुदान भेटलेलं नाही आणि जे बोगस याद्या यांनी बिल कलेक्टर, अ, नग महानगरपालिकेचे आयुक्त आणि तहसीलदार आणि तहसीलदाराचे जे कर्मचारी आहेत त्यांनी जे याद्या तयार केल्या ते पूर्ण बोगस आहेत. त्या यादीमध्ये एकही खरा पूरग्रस्त नाही आणि जे खरे पूरग्रस्त आहेत त्यांना डावललं गेलेलं आहे. जे या बिल कलेक्टरना आणि महापालिकेच्या आयुक्तांनी जी यादी तयार केली त्यांचे सर्व नातलग आहेत, जवळचेच आहेत आणि जे बाहेरगावचे सुद्धा आहेत. अ, तपासणी करू शकता. जी पी एस काम कॅमेराने एकही तपासणी झालेली नाही. वर मिटिंगी घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये न नगरसेवकासोबत किंवा आमदारासोबतही त्यांच्या झाल्या असतील कदाचित, तर पूर्ण त्यांचे नातलगांचेच नावं आलेले आहेत. एका एका घरचे दहा दहा आहेत. त्यांनी तर प- कलेक्टर साहेबांनी थोडंसं लक्ष देऊन खऱ्या पूरग्रस्तांना न्याय मिळवून द्यावा आणि जे अ, तहसीलदार, अ, आयुक्त साहेब आणि जे बेग साहेब आहेत तिथले, त्यांना अगोदर इथून का बडतर्फ करून घ्यावे, ही आमची मागणी आहे.
अ, तुमचं कधीपासून चालू आहे आंदोलन?
आमचं आंदोलन दीड वर्षापासून चालू आहे आणि साखळी उपोषण जनवादी महिला संघटनेनं नगरपालिकेसमोर सहा महिने केलेले आहे. त्यांच्या डोळ्याला आतापर्यंत दिसल्या नाही की महिला रोडवर उतरून साखळी उपोषण करतात. त्यांना महिलांचा अजिबात कुठल्याच प्रकारची काळजी नाही आहे. ते फक्त पैशांच्या मागं लागलेले आहेत. दोन दोन हजार रुपये घेऊन त्यांनी एका एका पूरग्रस्तांना यादीत नाव टाकलेले आहेत आणि त्यांना पात्र यादीत केलेले आहे. ते यादी रोखून घ्यावी, आमच्या पूरग्रस्तांना न्याय मिळवून द्यावा, बस.